रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग दोनशे अठ्ठ्याऐंशी. अवघे देव साध परी या अवगुणांचा बाध, म्हणूनी नव्हे सरी राहे एका एक दुरी. उसकांदा एक आळा स्वाद गोडीचा निराळा, तुका म्हणे नव्हे सरी विष अमृताची परी. सारे जग देव आहे हे लक्षात घे आणि त्याबरोबरच प्रत्येक जगातील व्यक्तीला जन्म, कर्म, अविद्या इत्यादी अवगुणांची बाधा झालेली आहे हेही लक्षात घे. म्हणून परमार्थतः जग देव असले तरी या अवगुणामुळे एका व्यक्तीला दुसऱ्या व्यक्तीची बरोबरी येत नाही. त्यामुळे प्रत्येक प्रत्येकापासून अलग राहतात. ऊस आणि कांदा हे दोन्ही एकाच आळ्यात असले तरी प्रत्येकाची चव वेगळी आहे. तुकाराम महाराज म्हणतात, विष आणि अमृत यांच्याप्रमाणे जगात सर्वांची योग्यता व्यवहार दृष्टीने सारखी नाही, म्हणून सर्वांशी सारखा व्यवहार करू नये. सारांश, तत्वदृष्टीने जग देव आहे आणि व्यवहार दृष्टीने जगात भेद आहे. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.